तर आपल्या या भजनामध्ये एक असं ओढ पण आहे की पाखरासी पिंजरा न शोभे, याचा काय बरं भावार्थ होतो?
म्हणजे आपण बघतो की एखाद्या कर्तृत्ववान व्यक्तीनं
स्त्री हक्क किती महत्वाचा आहे.
तर या ठिकाणी एक आपल्या भक्तांना सांगू इच्छितो की स्त्रीनं जर तिच्या मर्यादामध्ये राहून
बाळाचा लळा हा शब्द आलेला आहे, तर याचा काय भावार्थ होतो?
या ठिकाणी बाळाचा जो लळा आहे, जसं आपण बघतो की मुलगा आणि आईचा संबंध, एक गाईचं वासरू किंवा गाय घ्या.
तसंच तुम्ही सांगितलेलं की काम आणि क्रोध याला सुद्धा जाळायला हवं, मग आता हे कसं जाळणार?
तर या ठिकाणी प्रत्येक धर्मग्रंथामध्ये ज्या वेळेला तुकाराम महाराजांना प्रपंचामध्ये राहून वैराग्य निर्माण झालं.